हॅलो मित्रांनो, welcome to my YouTube channel. मी आहे स्नेहल आणि आज बनवणार आहोत अळूची वडी म्हणजेच Dhopyachya wadi. सावजीमध्ये Dhopyachya wadi म्हणतात. तर सर्वप्रथम आपण सामग्री बघूया. 2 वाटी आपण बेसन घेतलं आहे, त्याच्यानंतर तेल घेतलं आहे थोडं आणि तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ कुरकुरीत व्हावं याच्यासाठी आणि तिखट, हळद, मीठ चवीनुसार, आमचूर पावडर आणि खोबऱ्याचं किस. आणि हे आहे अळूवडी म्हणजे Dhopyachya wadi. याला छान धुवून स्वच्छ करून पुसून घेतलं आहे. त्याची मागची देठ आहे ते कापून घ्यायची आणि त्याला आता लाटून घ्यायचं. आता सर्वप्रथम आपण घेतला आहे 2 वाटी बेसन, तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घेतल्याने आपली अळूवडी हे खूप खुसखुशीत होतं आणि खायला पण चांगलं वाटतं. चला तर तुम्हाला जेवढ्या प्रमाणात तिखट घ्यायचं आहे तुमच्या आवडीनुसार, जसं तुम्हाला तिखट हवं आहे तर तिखट जास्त टाका असं, आणि मीठ चवीनुसार आणि आमचूर पावडर, हे सगळं एकत्र करून घेऊया. खोबऱ्याचा किस आणि त्याच्यामध्ये टाकला आहे आलं लसूण. आलं लसूण टाकल्याने खूप मस्त चव येतं, म्हणून आम्ही या वडीमध्ये आलं लसूण टाकतोच. हे चांगलं एकत्र एक जीव करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच पाणी टाकायचं. कसं असतं ना, आपण अगोदर पाणी टाकून भिजवलं की ते कुठे तिखट लागून जातं, कुठं मीठ लागून जातं, म्हणून सर्वात प्रथम हे सगळं एकजीव करून त्याच्यानंतर पाणी टाकून त्याला चांगलं मस्तपैकी घोळूया. आणि त्याच्यानंतर ते होतपर्यंत आपण एका गंजेमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, जेणेकरून आपली अळूवडी जी आहे ते आपण स्टीम करून घेऊ. तोपर्यंत आपण हे जे अळूचे पानं आहेत त्याला छान लाटून चांगलं प्लेन करूया. अशा प्रकारे त्याला प्लेन केलं जातं. आमच्याकडे छोटे छोटे अळू पानं होती म्हणून आम्ही छोटे छोटे घेतले. तुमच्याकडे जर मोठे मोठे भेटत असेल तर तुम्ही मोठे अळूचे पानं घेऊन त्याला छान एकत्र करून ते करू शकता.
त्याच्याने कसे लेयर्स दिसतात. आता आमच्याकडे छोटे होते म्हणून आम्ही छोटे घेतले. आता त्या स्टीम करण्यासाठी आपण एक जाळी घेऊया. जसं तुमच्याकडे स्टीम करायसाठी चाळणी असतं, अशा प्रकारे चाळणी घेऊन त्याला छान तेल लावून घेऊया. मागून आणि पुढून, आतून पण लावून घ्या आणि बाहेरून पण लावून घ्या, त्याच्याने ते चिपकणार नाही. आता हे अशा प्रकारे आपलं भिजवून झालेलं आहे आणि कन्सिस्टंट त्याची बघा की कशी आहे. अशा प्रकारे हवं आहे, जास्त पातळ पण नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे, जेणेकरून आपल्या अडूवडीला ती लागली पाहिजे. अशा प्रकारे आपण आपल्या अडूवडीला सगळं लावून घ्या असं छान प्रत्येक. आता कोणी कोणी काय करतात की सर्व एकत्रच करून घेतात, एकत्र एका खाली एक, एका खाली एक अडूची पाने लावतात आणि त्याला बेसनचं जे आपण मिश्रण केलं आहे ते लावतात. बट ते आम्ही तसं न करता एक एक पानाला असं बेसन लावून तिथं आपण ठेवून दिलं आहे आणि त्याला 10 ते 15 मिनटं झाकून ठेवलं आहे. आपले 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर आपण चेक करूया की आपली ही वडी शिजली की नाही. जर शिजली असेल तर आपल्या चाकूला ती लागणार नाही. तशा प्रकारे ही आपली अडूवडी शिजलेली आहे. तर आपण गॅस बंद करून देऊ आणि त्याला अशा प्रकारे कटिंग करू छोटे छोटे. आणि तुम्ही अशीच जर खाल्ली ना तरी ते एक नंबर लागतं, खूप चवीला पण मस्त लागतं. किंवा तुम्हाला जे तळून खायचं असेल तर तुम्ही तळून पण खाऊ शकता. आम्ही दोन्ही प्रकारे ते खातो. आता आपल्या अडूवडीला बघा कसे आकार आले आहे. आपण एक एक पानाचे केले म्हणून अशा प्रकारे आकार आले आहे. जर तुम्ही एकाच याच्यात 3-4 जर पानं लावून केलेत तर त्याचा वेगळा आकार येतो. जर आपल्याला आता तळायचं आहे म्हणून आपण गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं तर आता आपण याला छान तळून घेऊया. तळल्यानंतर ते खुसखुशीत होतं. जोपर्यंत ते लालसर होत नाही तोपर्यंत आपल्याला त्या तेलातून काढायचं नाही आहे. आणि टाकल्याबरोबर एकदम आपल्याला चमच फिरवायचं नाही आहे. जर तुम्ही चम्मच फिरवला तर ते अडूवडी जी आहे ते तुटून जाणार, म्हणून त्याला छान शिजू द्यायचं ब्राऊन होतपर्यंत. बघा कसे झाले आहेत, बघताय ना, छान खुसखुशीत. अशा प्रकारे तुम्ही पण ही अडूवडी जी आहे ते घरी ट्राय करून बघा, मस्त झाली आहे. आणि जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा.